अव का बर बसला असं बा?
आता बसू दे व्हायचं जेवण केलं जरा बसू दे, काय करावं लागलं ते दादा.
अव मग ती जमीन माझ्या नावावर करा. तुमच्या नावावर किती आहे? किती आहे? किती का असं ना, अडीच असू नाही दोन असू, त्यातली निमी निमी माझ्या करा आणि निमी तुमच्या राहू द्या. हा माझ्या नावावर जमीन करा.
काय तू किती रोज एक खेळ लावलाय. एकदा म्हणते मला जुडवी घ्या, पंचान घ्या, कानातले घ्या, पुन्हा म्हणली मला ती घंटन घ्या. आणि आता तू
मग आता तुम्ही गंटन घेना हे करना, आता जमीनच माझ्या नाव करा. मग करताय का बघू द्या, कुठलं करताय?
आणि तू त्या पण मला का बरं मारलं?
का बरं मारलं म्हणजे? ती माझ्यापेक्षा बारकी आहे, आगावपणात बोलते, आगावपणात, म्हणून तिला मारलं मी.
अगं तुला काय कळतं का नाही? अगं सगळी चुकी तुझी आहे.
तशी मारत नव्हती. आ
तू घरात धिंगाणा करतीये आणि तिला मारतीये.
हा आता माझी चुकी आहे, माझी चुकी आहे.
आता करायचं काय? आता मी नेमकं कुणाची बाजू घेऊ?
आता बाजून ए आता काय करा तुम्ही, काय करा सांगा, मला तेवढं जीव मारून टाका, मग तुम्ही समाधान होईल.
तुझी घेऊ का भावाची घेऊ का काय करू?
आणि ते बी भावाला आणि भाऊजाईला तसंच वाटतं या.
हे बाय कला करू
हा नाही भावाला भाऊजाईला तसंच वाटतं या.
कला करू नको, तुला तर आई पडला होतो
मी आई बापाकडे जात नाही. अ मी आई बापाकडे जात नाही. का बरं जाऊ मी आई बापाकडे? आ माझ्या आई बापाला काय पैसे देता काय तुम्ही? आ लग्नापर्यंत त्यांनी सांभाळली ना, लग्न झाल्यावर नवऱ्याचा हक्क काय सांभाळायचा? आ मी का बरं जाऊ नव नवऱ्याला सोडून? ए जात नाही मी.
पण मला टेन्शन देऊ नको. मला इकडं आड तिकडे वीर झाली आहे बघ. तू दररोज धिंगाणा करते.
माझा ऐका, माझ्या मला नाव जमीन तर करा, नाहीतर सोनं तरी घ्या तुम्ही.
ए बघ तुझ्या नाव अग
काय आता मी दोन तोळ्यावरच अर्धा तोळ्यावर आली तरी बी तुम्ही करा नाव.
बरं असं करतो, बरं आधी खोली बांधतो आणि मग तुझ्या नावावर काहीतरी व्हायचं कोपरा करू.
हा नाही कोपरा बी नको मला, आधी घर बांधायच्या आधी कोपरा सगळं पाहिजे. मग
नाही, तुझ्या नावावर जमीन केल्या तू रातची जिंकून जाशील.
ए रातची कुणा दिवसा ऐकू ती माझी मी बघील ना काय करायची ती. हा ती मला काय तुम्ही शिकवू नका.
अग आमच्या दोघा भावाच्या अजून वाटण्या नाही ती, आणि तुला निम कुठलं देऊ?
हा मग भावाला वायला ठेवा म्हणजे वाटणी होती आपली.
नाही नाही आम्ही
हो का? तीन पर्याय तर तुमच्यापाशी काय आहे तर? तीन पर्याय, तीन पर्याय.
काय आता बोलते ना पर्याय तो.
हा बोलणारच आहे मी.
हा काय बस
हो का? सोनं घ्या, सोनं घ्या, हो नाहीतर नाव जमीन करा, नाहीतर काय करा गंटन घ्या चार तोळ्याचा. कुठलं तुम्हाला सुईच वाटतं ही मला आता इतक्यातच सांगा.
यातलं कुठलाच पर्याय तुला देणार नाही.
का बरं देणार नाही?
फक्त हातान करून खाणे, काम धंदा करणे, चांगलं गोडीत राहणे, व्यवस्थित राहणे. असं काय भांडणं करून काय तुला मिळतं काय?
मला भांडणं करूनच आज चांगल्यानं तुम्ही देणार, भांडणं केल्यावर बी देणार. आता नेमकं करायचंय काय ते मला तुम्ही सांगा म्हणजे होईल.
आता चार वाटाची माती खात बस.
नाहीतर या भावापासून तुम्ही वायलं राहा.
मी भावाला बसणं व्हायला राहणार नाही.
का बरं राहणार नाही तुम्ही वायलं?
माझा भाव काळजाचा तुकडा आहे.
हम्म
आलं का तुझ्या लक्षात?
आता काय झोपून तिथं दारू चढली काय तुम्हाला? तसलं मला येत बोल नका.
तो नखरा करायचा नाही आता.
अं, तो नखर करायला नाही भरत दिसताय मग.
उगाच जा, मला लवंडो दे आता येत.
जनावर सोडायचं ते लवणणार. उठा.
अजिबात जनावर सोडत नसतो आता मी.
का बरं सोडत नाही?
हा हा तो लय मला टेन्शन दिलंय.
आणि मला टेन्शन दिलेलं कुठे गेलो? हा आवाज झोपला काय?
झोपू होती मला.
उठा बर, मला काय सोनं करा नाही तर नाव तर जमीन करा, नाहीतर वाहिलं तर रावा. उठा उठा, काय करताय?
अगं माझ्या नावावर गुंठा आहे का?
मस्त आहे तो. ए, तुमच्याच नावावर जमीन आहे, तुमच्याच नावावर जमीन आहे. हा मला काय शिकवू नका. आता काय मला वाटतं काय तुम्हाला काय वाटतं हिला वाचा येत नाही बे? हा मला सगळं येतं वाचायला आणि मी कमेंट सगळं वाचते बरं का आपण. हा
तू ग बस, येड्यावर करू नको, जायत ना निघून तू.
हा मग जा निघून जायला आलं नाही म्हणले तुम्हाला मी आधी सांगितलंय.
मग तुला आता काय पाहिजे?
हो का? मला सोनं तर पाहिजे, नाही तर जमीन तर नाव पाहिजे, नाही तर वाहिलं तर राहा भावापासनं.
घेतलंय ना बस.
भावाच्या शिव्या खायला नको, भाऊजाईचं मला मार खायला नको, त्यामुळं मला वाहिलं राहूया आपण दोघं.
अगं तूच, अगं तू तूच मार, तूच मार, तूच पण मला मारलंय.
मी पण मला मारलं, पण मला मला मारलं दिसलं नाही तुम्हाला. आ
बरं असं ग बसा आता, शांत राहा.
उगा मला टेन्शन देऊ नका. आधीच तर मला दुखणं आलंय तरी मी गबस.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
ए तिळगुळाचा दिवस गेला माघारी गेला. सक्रात होती तेव्हा बघितलं. आज सक्राती दिवशी तमाशा केला ह्या जावानं. आ कशाला मला शिकवते दे काय? मी आपली शांत आहे म्हणून शांत आहे. नाही माझं टकुर फिरलं म्हणजे ह्या माणसाला कुठं मी करून देते का? हा
अगं सोन्यासारखा माझा भाव, तुम्ही पाणी फुकून प्याय पाहिजे.
होय नाही आता पाय धुवूनच पाणी प्यायचं राहिलं या.
अगं दूध पोळलं ना माणसं ताक फुकून प्यायची, आणि तू काय करते कारला बार.
एवढा भाव तुमचा चांगला आहे. हम्म
अगं काय तू जशाच तसं उत्तर दिल्यावर तुला काय मिळेल?
मी कारला बारच करणार आहे. काय
काय तुला मिळत नसते पूजा. आता तुझं दिवस गेले, आता फक्त राहिल्या आठवणी.
हम्म माझा दिवस घालवाय अजून तर जलामलं नाही आणि अजून बी पुढं बी जलामणार नाही, एवढं ध्यानात ठेवा.
नाही संपलं काम आता.
अ अ.
आता आई वडिलांना फोन कर, म्हणा या माझी परिस्थिती बिकट झाली आहे, मला सोनं खायला नाही, काय दूध देताय का सोनं देताय म्हण असं फोन करू.
हम्म. हम्म.
आणि त्या सासऱ्याला बी फोन करतो, काय तुझ्या मुलीला वळण शिकवलंय म्हणतो.
तुझ्या म्हणताय जा सासऱ्याला अरुत्र बोलताय, तुझ्या म्हणताय. तुमचं किती वळण आहे मी बघितलं की.
आता माझं
आता मला माहित सासऱ्याला फोन लावून वळण विचारता.
आ तुम्हाला हाय का वयान? आ तुझं म्हणताय, आज सासऱ्याला आरुत्र बोलताय अव, तुम्हाला काय वाटतं का नाही?
अहो, माझा मेंदू तुझ्या या कटकटीनं बाहेर झालाय.
आ बाहेर कसं झाला या? आ सासऱ्याला तर जरा नीटनेटकं बोला की. आ
बस.
तोळा घातला एक तोळा तुम्हाला, भांडी संसार दिलाय.
ए
आ
का तुला याडबीड लागली का काय?
काय याला दिलं नाही तुम्हाला सोनं?
बरं का, बस करा करू नको.
मग मला सोनं घ्या, सोनं घ्या म्हणलंय तुम्हाला.
घ्यायला घ्यायला घेतो.
कवा घ्यायचं?
किती पाहिजे मग? आकडा सांग,
अव असलं तुम्ही काय बोलू नका.
आकडा सांग, आकडा. एक तोळा, दोन तोळा, तीन तोळा.
तुम्ही झोपेत आहे कसं आहे? तुम्ही उगाच टेन्शन देऊ नका बरं का, मला लय चिडचिड व्हायला लागले बघा. उगाच टकुरीला. हा नुसता आकडा बोल, आकडा बोल, काय आकडा बोलून करू?
सांग, एक तोळा, दोन तोळा, पाच तोळा, दहा.
ए पाच तोळा घ्या आता. हा चार तोळ्यावर पाच तोळ्यावाली घ्या आता. घेताय का? हा आता चार पाच तोळा म्हणले की रे बाबा ग बसलं बघा.
माझ्या बस काय?
असा या नवऱ्याचा कार्यक्रम आमच्या.
अगं मी आहे आहे त्या भाकरी खाणारा आणि जनावर राखणारा माणूस आहे.
होय, आणि बोलताय तरी मिठू मिठू कोणाला?
मी काय कारभारी आहे का मला बोलते?
आता कारभारी म्हणतोय मी, काय कारभारी आहे का ही म्हणतोय कारभारी आहे का? मग हाय घरातलं कोण कारभारी ती सांगा मला.
आता घरातली कारभारी तूच झाली आता.
होय मी कारभार का डोंबलंय ना माझ्या हातात? आ काय रुपड्या नाही माझ्यापाशी.
अगं जी पाहिजे
हा आणि दुधाचा पगार येतोय ते म्हणते हा आता रतीब बंद करतो. अरे रतीब बंद करून जावा भाऊजी, मी बी तुमची फाटा पत्ती. एवढा तुमच्या किती अंगात नखरा आहे मला बघू द्या. आ मला मला लय टेन्शन आलंय, लय मजा आलंय.
तुला टेन्शन नाही, तो मला टेन्शन दिले ग बस.
हम्म अजून स्वयंपाक करते बाय गाय, किती वाडो करते या.
करू दे, करू दे,
आम्ही कवा करायचं खायचं?
तू उद्या करून खा. हा न जा हॉटेलात खा.
द्या की पैसे मग.
हा इथं रत्ती जा खा.
हा रतीबाज संपली की आता. रतीब काय अर्धा लिटर रतीब आहे असं बरं, चार चार लिटर रतीबाज आहे माझं ते बागायला पैसा यायला मुलूकभर. अर्धा लिटरचा रतीब तीस रुपये यायच्या इळाला. तीस रुपयात काय सहा बार पे मोपून येते, सहा सहा बार पेत पोट भरतय का? उगा लय टेन्शन देऊ नका. उठा उठा उठा, नाव जमीन तर करा नाही, जमीन तर घ्या मग नाव करा, नाही तर मला सोनत राहणार लवकर. उठा बरं.